ज्या प्रकारे सावित्रीबाईंनी शिक्षणाची संधी दिली, शिक्षण आपल्या स्त्रियांना शिकवलेलं आहे, तसंच त्यामुळेच आज मी इथे उभी झालेली आहे. आणि बाबासाहेबांनी संविधानाचा अधिकार देऊन आपल्याला सर्वांना समान अधिकार देऊन निवडणुकीमध्ये उभं राहण्याची संधी दिली.
उपस्थित प्रदेशाचे सर्व पदाधिकारी आणि पूर्व विदर्भाचे सर्व पदाधिकारी.
तुम्हाला माझा क्रांतिकारी जय भीम. माझे नाव शेफाली सुरेंद्र डोंगरे आहे. मी प्रभाग क्रमांक 17 क मधून बहुजन समाज पार्टीतर्फे निवडणूक लढत आहे. आज आपण 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिवसानुसार कार्यक्रमाला आपण उपस्थित आलेलो आहोत.
आणि या बहुजन समाजासाठी ज्यांनी यांनी कार्य केलं त्या तमाम महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. मंचावर उपस्थित बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी व सर्व उमेदवार, या सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला या प्रभागातून उमेदवारी दिली. मी या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद देतो.
सर्व सहकारी मित्रांनो, जय भीम. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि ज्या समाज व्यवस्थेने बहुजनांना शिक्षण नाकारलं त्यांची आज जयंती. ज्या समाज व्यवस्थेने बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित केलं त्या समाज व्यवस्थेची दिल्ली गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत सत्ता आहे. हे भारताचं संविधान आहे. या भारताचं संविधानाची ऐशी तैशी करणारी मग 65 वर्ष ज्या काँग्रेसने सत्ता केली त्यांनी संविधानाची ऐशी तैशी केली. मागच्या 20 वर्षापासून ज्या भाजपचं सरकार आहे त्यांनी तेच री ओढली, तेच धंदे काँग्रेस आणि भाजपवाल्यांची. म्हणून मान्यवर कांशीरामजी साहेब सांगायचं की काँग्रेस बीजेपी वेगळी नाही, काँग्रेस बीजेपी एकमेकांची ABCD team आहे. आणि म्हणून आता हा संघर्ष बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा घेऊन, बाबासाहेब आंबेडकरांचं हत्ती हे चिन्ह घेऊन आम्ही मैदानात आलेले आहोत. या ठिकाणी 19 उमेदवार, दक्षिण नागपुरातले 19 उमेदवार तुमच्या समोर बसलेले आहेत. या ठिकाणी नागपूर शहरामध्ये 82 उमेदवार बहुजन समाज पार्टीनं उभे केलेले आहेत. यापूर्वी नागपूर नगरीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे महापौर राहिलेले आहेत, मेयर राहिलेले आहेत, उपमहापौर राहिलेले आहेत, मात्र त्या निळे झेंडेवाल्यांना भाजप काँग्रेसनी टोटल नाकारलाय, 100% नाकारलाय. एकाही निळे झेंडेवाले जे त्यांची चमचेगिरी करतात, जी हुजुरी करतात, जे त्यांचे काय ते म्हणायचं ते सर्व करतात, मात्र त्यांना त्यांनी नाकारलं. आणि म्हणून आता एकमेव निळा झेंडा तुम्हाला नागपूर महानगरपालिकेत पाठवायचा असेल तर 82 हत्तीवर स्वार असलेले उमेदवार, या ठिकाणी उपस्थित असलेले 19 उमेदवार, या जो मंच या ठिकाणी आहे हा 17 नंबरच्या प्रभागात चारही उमेदवार आहेत. इथे फोटो दिसतात आपल्याला, गजबेताई आहेत, डोंगरेताई आहेत, अनिकेत दादा आहेत आणि कुकडे साहेब आहेत. याच्याच बाजूला ह्या रोड पासून ही जी बाउंड्री आहे हा 33 नंबर आहे. तिथे मी स्वतः आहो, इथे आमच्या ढोरेताई आहेत, कांबळेताई आहेत आणि वनिताताई मून उर्फ अडेकर या आहेत. हे चार सोबतच 35 याच बाजूला रेल्वे कॉलनी पासून 35 आहे, तिथलेही चारही उमेदवार या मंचावर आहेत. मित्रांनो, मागच्या वेळेस 17 आणि 33 मध्ये दोन्हीही पॅनल थोड्या मतांनी पडले होते, सेकंडवर दोन्ही पॅनल आले होते. आता ती उणीव भरून काढण्यासाठी पक्षाचे सर्व पदाधिकारी सोबत आहेत, सर्व उमेदवार मोठ्या ताकदीने आहेत आणि निळे झेंडेवाल्यांना ताकद दाखवण्याची संधी आलेली आहे. भाजप काँग्रेस एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. संविधानाला तुम्हाला वाचवायचं असेल, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ निळ्या झेंड्याची फडकवायची असेल गल्लीपासून दिल्लीपर्यंत, तुम्हाला माहिती आहे मान्यवर कांशीराम साहेबांनी राष्ट्रीय पक्ष उभा केला आहे. आज राष्ट्रीय पक्षाच्या यादीमध्ये भाजप काँग्रेस नंतर तिसऱ्या क्रमांकाचा राष्ट्रीय स्तराचा पक्ष हा बहुजन समाज पार्टी आहे. आणि म्हणून आपल्याला जेव्हा चिन्ह पाहाल तर तुम्हाला उमेदवार कोण आहे यापेक्षा जिथं जिथं हत्ती आहे, कारण काही प्रभागात कमी असतील कदाचित उमेदवार, परंतु चार मशीना राहणार आहेत, चारही मशीनवर हत्ती राहणार आहे. पहिल्यांदा आपल्याला जिथं जिथं हत्ती आहे त्याची पहिली बटन दाबायची आहे. चार मतं तुम्हाला द्यायची आहेत, चारदा हत्तीच्या बटन दाबायचे आहेत, तेव्हा तुमचं मतदान ओके होणार आहे, मताधिकार बजावला जाणार आहे. हे चारही मतदान तुम्ही कराल, हत्तीचं बटन दाबाल तर नक्कीच जय भीमवाल्यांचा, निळा झेंड्यावाल्यांचा आणि हत्तीवाल्यांचा महापौर बनल्याशिवाय राहणार नाही. ज्यांना जय गांधी म्हणायचं आहे, जय गोळवलकर म्हणायचं आहे तर म्हणत बसावं, परंतु जय भीम म्हणायचं असेल तर निळा झेंडा आणि हत्तीशिवाय जय भीमवाल्यांना पर्याय नाही. फुले शाहू आंबेडकरांची आम्ही औलाद आहोत. इथं सावित्रीबाईंचा ज्या आम्ही गुरुस्थानी मानलं त्या सावित्रीबाईंची जयंती, त्यांच्या शेजारी आमच्या फातिमा शेख आहेत. तर मित्रांनो, या प्रसंगी या निमित्तानं फक्त एका आवाहन करतो की आपण हत्तीला मतदान करावं. जो कोणी कुठला.
तुमचा नातेवाईक असो, काही असो, त्या सर्वांना सांगा. तुमचा मित्र जरी दुसऱ्या कोणता कमळाबाईवर उभा असेल, कोणी पंजा घेऊन असेल, तर त्यांना तुम्ही नाकारलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की आम्ही बाबासाहेबांची औलाद आहोत, फुले शाहू आंबेडकराला मानतो, भारतीय संविधानाला मानतो आणि म्हणून आम्ही निळ्या झेंड्याचा सन्मान करू, बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान करू, हत्तीचा सन्मान करू आणि आमचा महापौर बनू. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
त्या प्रतिमेला मी वंदन करते. आदरणीय व्यासपीठ, माझे उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, माझे नाव वनिता विलास मून आहे. मी एक आता नुकतीच सेवानिवृत्त झाले
नाही, आता मी बोललो तर आवाज आला ना चांगला, त्यांना आहे ना.
आणि मी शिक्षण क्षेत्रात अनेक वर्षापासून काम केलं आहे. महिलांच्या सक्षमीकरण सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, राजमाता.
हे केलं की सुरू होतं. म्हणजे आपल्याला सर्व 19 द्यायचा. समोर कोणी नाही, समोर
तसेच मंचकावर उपस्थित असलेले बहुजन बदल मी बहुजन समाज पार्टीचे आभारी आहे. मला या ठिकाणी एवढंच बोलायचं आहे की ही लढाई आहे आणि या लढाईत आपण सगळे तयार
मी पंकज रामहरी नागले. मला बहुजन समाज पार्टीने प्रभाग क्रमांक 35 अ मधून जिम्मेदारी दिली आहे, तर ती मी पूर्णपणे पार पाडण्यास समक्ष राहील. आणि तसेच अंकिताताई मानकर यांना
अंकिता सूरज राऊळकर.
ओबीसी.
मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने प्रभाग 35 ब या गटामध्ये उभी आहे. वाढत्या बेरोजगारीने वातावरणाचे माणसा माणसात वाढण्याचा भेदभावाने माझे मन भरून येते. याला बदलावाची भावना मी ठेवून उभी आहे. जय भीम.
क्या बात है.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी प्रभाग क्रमांक 35 क, गौतम घरडे, रंजना गौतम घरडे.
फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. आजच्या या प्रचार सभेचे
नावं नको.
नागोरावजी जयकर साहेब, महाराष्ट्राचे सचिव मंगेशजी ठाकरे साहेब, हाडके साहेब,
कंटिन्यू चला.
डायरेक्ट घ्या, नावं नका घेऊ.
रविभाऊ शेंडे साहेब, सर्वांचं मी या प्रसंगी सर्वांना अभिवादन करतो, त्यांना जयभीम करतो.
तुमचा परिचय. परिचय.
तसंच आपण सर्व या कार्यक्रमाला
सावित्रीबाई फुले या निमित्त आज हा कार्यक्रम साजरा.
आवाज नाही येत, आवाज नाही.
तर आज सावित्रीबाई फुले यांच्यामुळे मी आज या इथे उभी आहे. त्यांना मी खूप मनापासून म्हणजे नमस्कार आणि जय भीम करते. माझं नाव सौ अनिता संजय टिपके, प्रभाग क्रमांक 31, प्रभाग क्रमांक 31.
साहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवसाचे संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानामध्ये नमूद केलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा त्रिवार अभिवादन. आणि ज्या महाक्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आज यांची
मी आजच्या या सभेला सुरुवात करतो. इथे जमलेले उपस्थित सर्व मान्यवरांना माझा जय भीम.
और वो अधिकार आपका बड़ा है, आप शासक बना सकते हो, आप रास्ते रास्ते चलते आदमी को बड़ा बना सकते हो और जो कुर्सी पे बैठकर आपसे धोखा करते हैं उनको भी गिरा सकते हो. आपली संख्या नागपूरमध्ये ही 5.5 लाखाच्या वर आहे. बहुजन समाजाची संख्या ही 85%च्या वर आहे. सत्ता ही आपल्या हातात आली पाहिजे, हे लक्षात घ्या. आपली विरोधक ही आता काँग्रेस राहिली नाही आहे. मनुवाद विरुद्ध आंबेडकरवादाची ही सुरुवात झालेली आहे, हे लक्षात घ्या. आणि त्यांच्या तहत, त्यांच्यानुसार हे उमेदवार आपल्याला मिळालेले आहे. यांना बाबासाहेब समजलेले आहे, यांना बहुजनवाद समजलेला आहे, यांना गरिबी समजलेली आहे, यांना शोषित पीडितांच्या समस्या समजलेल्या आहे. आणि त्या शोषित पीडित समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या समोर हे आलेले आहे, तुमचा आशीर्वाद घ्यायला आलेले आहे, तुमचा मताधिकार मागण्यासाठी इथे आलेला, आपला मताधिकार जागृत होऊन तुम्हाला देण्यासाठी हे तुमच्याकडे आलेले आहे. बहुजन समाज पार्टीचं चिन्ह घेऊन, हत्ती चिन्ह घेऊन हे लोक आलेले आहे आणि यांना भरघोस मताने तुम्हाला निवडून द्यायचे आहे. सोन्यासारखे हे लोक आहे. दलित वस्ती सुधारणा कार्यक्रम असो, गरिबांच्या समस्या असो, पाण्याच्या समस्या असो, अनेक प्रकारच्या ज्या समस्या आहे त्या आमच्या मॅनिफेस्टोद्वारे, बहुजन समाज पार्टीच्या मॅनिफेस्टोद्वारे तुमच्या समोर येईल. उत्तमजींनी सांगितलं आहे की 82 लोक इथे उमेदवारी घेऊन निवडणुकीला उभे झालेले आहे. बाबासाहेबांच्या विचारावर तो उभे झालेले आहे. बाबासाहेबांचे पाईक असणारे लोक या निवडणुकीमध्ये, 2025च्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पक्षाच्या हत्ती या चिन्हावर तुम्हाला बटन दाबून त्यांना शक्तिमान करायचे आणि आपल्या समस्या सोडवायच्या. आपल्या समस्या सोडवण्यासाठी, आपल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी तुम्हाला फुलवाल्याच्या घरी जायचं नाहीये, तुम्हाला पंजावाल्याच्या घरी जायचं नाहीये. जे बाबासाहेबांच्या विचारावर जो पक्ष चालतो त्या विचाराच्या पक्षाच्या लोकांच्या घरी तुम्हाला जाऊन त्यांना आपल्या घरी बोलवून आपल्या घरून त्या समस्या सोडवायच्या. समस्या सोडवून घेणारे तुम्ही आहे.
शक्ती देणारे तुम्ही आहे, मत देणारे तुम्ही आहे, शासक बनवणारी जनता तुम्ही आहे. आणि आता ज्या जमिनी वाटल्या जात आहेत, त्या आपल्या हक्काच्या जमिनी अदानीला जातात, ते सगळे प्रश्न आम्हाला घ्यायचे नाही, कारण वेळ ही अल्प राहिलेली आहे. बहुजन समाज पक्षांनी नागपूर शहरामध्ये ज्यांना ज्यांना उमेदवारी दिलेली आहे, त्या सगळ्यांना तुम्हाला निवडून द्यायचं आहे. ते प्रभाग क्रमांक 17चे उमेदवार असो, ते प्रभाग क्रमांक 33चे असो, ते 32चे असो, ते 31चे असो, ते 34चे असो, 35चे असो, ते सगळे उमेदवार तुम्हाला निवडून द्यायचे आहे. त्याच्यासाठी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही तुमच्या सोशल मीडियाचा वापर करावा, तुम्ही तुमच्या विचारांचं आदान प्रदान करावं आणि त्या बाबासाहेबांच्या विचारानुरूप त्याला मानून तुम्ही त्यांना व्होट द्यायला हवा. आपला व्होटाचा अधिकार बाबासाहेबांच्या विचाराने चालणाऱ्या उमेदवारांना द्यावा, त्या पक्षाला द्याव्या. ज्या पक्षाने, मी ओबीसी म्हणून बोलतो, ज्या पक्षाने मला काय दिलेलं आहे, मंडल आयोग दिलेला आहे, त्याच्यामधून मला आरक्षण दिलेलं आहे, तिथून मला शिक्षणामधून वंचित होऊ नये याच्यासाठी सहकार्य दिलेलं आहे, मला नोकरीमध्ये सहभाग करून घेतलेला आहे, सगळ्या गोष्टीचं मला, म्हणून ओबीसी मधून, बहुजन म्हणून मी पण या पक्षाशी इमानदार राहण्याचा प्रयत्न केला. आणि माझ्या समाजातील, बहुजन समाजातील सगळ्या लोकांना मी विनंती करतो की बाबासाहेबांचा विचार करणाऱ्या या पक्षाला तुम्ही मतदान करा. ज्यांनी फुटीरवाद वाढवलेला आहे, ज्यांनी आपसात लढाई चालवलेली आहे, अशा कोणत्याही पक्षाला तुम्ही मतदान करू नये, हे लक्षात घ्या. काँग्रेस हे आपले आता विरोधक राहिलेले नाही, आपला विरोधक हा मनुवाद राहिलेला आहे. आणि जर आपली संख्या इथे बहुमताने आहे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. अगर भागीदारी चाहिए तो चुन के लाके देना है. भागीदारी हमारी 33 में ज्यादा है, हमारी भागीदारी 17 में ज्यादा है. बहुत नागपुर में 5.5 लाख से ऊपर हमारी भागीदारी है और ये भागीदारी अगर हमको पूरी दिखानी है तो सत्ता में आके दिखानी पड़ेगी. पिछले बार के इलेक्शन में अगर हम 25 से ऊपर की जगह 2 नंबर पे थे तो 2 नंबर वाले 1 पर भी आ सकते और जो थोड़े मतों से रहे वो उससे भी आगे जा सकते हैं. अभी हमको जीतने की तैयारी करनी है, लेकिन वो आपके आशीर्वाद के बगैर होगा नहीं, आपके सहकार्य के बगैर होगा नहीं, आपके वोटों के बगैर होगा नहीं. तो आप सबका आशीर्वाद इन सभी लोगों से, सभी लोगों को होना चाहिए, यही गुजारिश करते मैं रुकता हूँ. धन्यवाद, thank you, जय भीम.
धन्यवाद ठाकरे साहेब. यानंतर बहुजन समाज पार्टीचे प्रदेश महासचिव आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय नागोरावजी जयकर साहेब हे या ठिकाणी येतील आणि आपल्याला अध्यक्षीय मार्गदर्शन करतील.
सर्व संत महापुरुषांना अभिवादन. आज आवाज आ रहा है क्या? आवाज येत आहे का?
बहुजन समाज पक्षाच्या वतीने प्रचार सभा इथं आयोजित केलेली आहे. या प्रचार सभेमध्ये तुम्हाला आवाहन करण्यासाठी, बहुजन समाज पक्षाला निवडून देण्यासाठी, हत्तीवरती बटन दाबून महानगरपालिकेमध्ये या सर्व 31 उमेदवारांना पाठवायसाठी ही आज जाहीर सभा इथं ठेवलेली होती. तुम्हाला तुमच्या विरोधात, आमच्या विरोधात, बहुजन पक्षाच्या विरोधात काँग्रेस पक्ष आणि बीजेपी आहे. या काँग्रेस पक्षाने वेळोवेळी वेळोवेळी महात्मा गांधीच्या माध्यमातून बाबासाहेबांचा अपमान करण्यात येत होता. बाबासाहेबांना अनेक अडचणी आणत होते. अशा अशा पक्षाला तुम्ही मतदान करणार आहात का? तर तुम्हाला विनंती करतो की बाबासाहेबांना वेळोवेळी अडचणीत आणणाऱ्या गांधीच्या पक्षाला तुम्ही काँग्रेसला मतदान करू नका आणि बीजेपी ही संविधानाला बदलवण्यासाठी प्रयत्न करत आहे, अशा बीजेपी सरकारच्या बीजेपीला आपण मतदान करू नका. तुम्हाला आवाहन करतो, येणाऱ्या 15 तारखेला नागपूर शहरातील जेवढे जेवढे उमेदवार आहेत हत्तीचे, बहुजन समाज पक्षाचे नागपूर शहरामध्ये, साऱ्यांना आपण मतदान करून हत्तीची बटन दाबून तुम्ही निवडून द्याल आणि या पक्षाला महानगरपालिकेमध्ये काम करण्यासाठी संधी द्याल असं आपल्याला निवेदन करतो, विनंती करतो आणि इथेच थांबतो वेळ वेळ झाल्यामुळे. धन्यवाद. जय भीम.
जय भीम. बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा बाबा का हाथी आया है,
विजय असो. बीएसपी ने लाया है.
बाबा का हाथी आया है,
बीएसपी ने लाया है.
अरे तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो.
तख्त बदल दो, ताज बदल दो.